कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील धानोरे तालुका खेड आदर्श प्राथमिक शाळेतील शिष्यवृत्ती परीक्षेत धानोरे आदर्श प्राथमिक शाळेचा धमाकेदार निकाल लागला असून प्रशालेचे त्रेचाळीस मुले शिष्यवृत्तीधारक म्हणून पात्र ठरले, तर कुणाल आवचार राज्यात दुसरा आला असल्याचं मुख्याध्यापक सत्यवान लोखंडे यांनी सांगितले. शिक्षणाधिकारी प्रेरणा संजय नायकडे, गटशिक्षणाधिकारी प स खेड अमोल जंगले, विस्ताराधिकारी जीवन कोकणे, विस्ताराधिकारी प स खेड श्रीरंग चिमटे यांनी सर्व विद्यार्थी, मार्गदर्शक शिक्षक यांचे मुख्याध्यापक आणि शिक्षक, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती धानोरे, सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत धानोरे यांच्या वतीनं मुलांचे तसेच परिश्रम घेतलेल्या सर्व शिक्षक, मुख्याध्यापकांचं अभिनंदन करण्यात आलंय. आळंदी जनहित फाउंडेशनच्या वतीनं उपक्रमशील मुख्याध्यापक सत्यवान लोखंडे यांचं अभिनंदन अध्यक्ष राजेंद्र गुंडरे, कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर यांनी केलंय. शिष्यवृत्ती पात्र मुलांना मार्गदर्शक शिक्षिका सुनीता पाटील भातकांडे यांनी मार्गदर्शन केले. विशेष म्हणजे पुणे जिल्हा परिषदेच्या शाळेनं यश मिळवलंय. धानोरे परिसरात प्रशालेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी गुणवंत विद्यार्थी यांच्यासह शैक्षणिक क्षेत्रातील मार्गदर्शकांचं कौतुक केलंय. गुणवंत मुलांमध्ये इयत्ता आठवीचे तेवीस विद्यार्थी आणि इयत्ता पाचवीचे एकोणीस विद्यार्थी यांचा समावेश आहे. इयत्ता आठवी गुणवत्ता यादीत तेवीस विद्यार्थी मार्गदर्शक शिक्षक कविता अवचार आहेत. गुणवत्ता यादीत तेरा विद्यार्थी इयत्ता आठवी मोगरा गट यामध्ये नैतिक नेवारे, वेदांत क्षीरसागर, श्रेया खाडे, श्रुती कुटे, श्रेयशी देडे, आर्या गावडे, वेदांत गावडे, वैष्णवी कुडदुलवार, सुमित लिंबापुरे, सृष्टी पठारे, विराज गावडे, ज्ञानेश्वरी वाघमारे, आयुष्य दाभाडे यांचा समावेश आहे. मार्गदर्शक पांडुरंग आव्हाड. गुणवत्ता यादीमध्ये इयत्ता आठवी शरयू सातवी विद्यार्थी यामध्ये गौरव हिवाळे, तुकाराम भोसले, सणा शेख, अस्मिता तांबे, दिव्या कदम, शिवम मुंडे, रिद्धी थोरवे यांचा समावेश आहे. इयत्ता आठवी सिंहगड गट मार्गदर्शक रेणुका कोरे गुणवत्ता यादीत पूजा सपकाळ, श्रावणी फुंदे, साक्षी काळे, हेमांगी गायकवाड यांचा समावेश आहे. इयत्ता पाचवी गुणवत्ता यादीतील विद्यार्थी एकोणीस, मार्गदर्शक सुनीता पाटील भातकांडे बारा विद्यार्थी गुणवत्ता यादीत. यामध्ये इयत्ता पाचवी अ सूर्यफूल गटपट संख्या एकोणचाळीस, उत्तीर्ण छत्तीस विद्यार्थी झालेत. या निकालात कुणाल अवचार दोनशे अठ्ठ्याऐंशी गुण मिळवत राज्यात दुसरा आलाय. याशिवाय गुणवत्ता यादीमध्ये आरुष आढाव, मुकुंद गोडसे, शर्वरी वाबळे, अपेक्षा गाडीकर, श्रावणी गरुड, कावेरी मुंडे, कृष्णा खोंडे, साई थोरवे, श्लोक थोरवे, ओवी गावडे, वेदश्री गावडे, दुर्वा पाठक यांचा समावेश आहे. मार्गदर्शक शिक्षिका छाया जाचक. सात विद्यार्थी गुणवत्ता यादीत तोरणाळ ब तुकडी चाळीस पट संख्या यात छत्तीस उत्तीर्ण झाल्यात. यामध्ये आयशा शेख, सृष्टी पालवे, प्राची मिसाळ, संस्कृती कारले, श्रुतिका सुतार, सायराज काळबांडे, ऋषिकेश घनवट, ऋषिकेश मुंडे यांचा समावेश आहे. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.